नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की सीईटी कक्षावर पुनर्परीक्षेची वेळ का आली, महत्त्वाच्या परीक्षेमध्ये गोंधळाचे प्रकार कधी थांबणार? कारण मागेही आपण मागच्या वर्षी गोंधळ पाहिला नीटमध्ये, नीटच्या परीक्षेचे पेपर कशा पद्धतीने हे केले गेले, कुठल्या सेंटरवर पैकीच्या पैकी मार्क मिळाले आणि हे जीवघेणी परीक्षेसाठी लाखो विद्यार्थी परीक्षेची तयारी करत असतात आणि मग त्या परीक्षांमध्ये अशा पद्धतीने गोंधळ होत असतील, परीक्षेचे ट्रान्सलेशन प्रश्नाचे ट्रान्सलेशन चुकत असतील, पर्याय चार पर्यायापैकी सुद्धा उत्तर अचूकपणे निवडणं परीक्षकाला पेपर सेंटरलाही शक्य नसेल, असं गोंधळ असेल तर ह्याला काय म्हणायचं? आणि यामुळं या प्रश्नावर, कारण यासाठी स्पर्धा करणारा, या परीक्षेसाठी तयारी करणारा वर्ग मोठा आहे आणि ही जी परीक्षा आहे ती जीवघेणी परीक्षा आहे. या परीक्षेसाठी पालक, विद्यार्थी मोठ्या कष्टाने ही सगळी मेहनत करत असतात आणि मग अशा सगळ्या काळामध्ये या परीक्षा पुन्हा पुन्हा का घ्याव्या लागतात, परीक्षांमध्ये या चुका का होतात, हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नवीन याल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. राज्यातील अभियांत्रिकी औषध निर्माण महाविद्यालयातील पदवी प्रवेशासाठी Maharashtra Health and Technical Common Entrance Test M H T C E T ही प्रवेश परीक्षा घेण्यात येते. यंदा या परीक्षेच्या शेवटच्या दिवशी म्हणजे पाच मे रोजी अखेरच्या सत्राची परीक्षा पुन्हा घेण्यात येणार आहे. सीईटी महत्त्वाची का आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. अभियांत्रिकी प्रवेशासाठी महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी ही परीक्षा देतात. यावर्षी M H T C E टीसाठी जवळपास सात लाख चौसष्ट हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती. त्यापैकी पी सी एम <coughs> गटाचे सुमारे पावणे पाच लाख विद्यार्थी आहेत. देशातील प्रमुख इंजिनिअरिंग प्रवेश परीक्षेसाठी M H T C E टीचा पी सी एम समावेश होतो. देशभरातील I I T, N I T आणि ट्रिपल I T तील प्रवेशाचे स्वप्न भंगते असे लाखो विद्यार्थी मुंबई, पुण्यातील नामवंत अभियांत्रिकी प्रवेशासाठी महाराष्ट्रातील सीईटी परीक्षेवर अवलंबून असतात आणि म्हणून ही परीक्षा महत्त्वाची आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुनर्परीक्षेचं कारण काय आहे तर M H T C E टीच्या पी सी एम भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित <clears throat> गटाची परीक्षा एकोणीस ते सत्तावीस एप्रिल चोवीस एप्रिल वगळून या कालावधीत घेण्यात आली. अखेरच्या दिवशी सत्तावीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलेल्या परीक्षेतील गणित प्रश्नपत्रिकेमध्ये वीस ते पंचवीस प्रश्नांचे पर्याय चुकीचे असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलेला होता. या संदर्भात विद्यार्थ्यांनी सीईटी कक्षाकडे ईमेलद्वारे तसेच प्रत्यक्ष जाऊन तक्रार केली होती. याची दखल घेत सीईटी कक्षाने प्रश्नपत्रिका तयार केलेल्या तज्ज्ञांकडून पुन्हा तपासणी केली. त्यावेळी विद्यार्थ्यांच्या आरोपामध्ये तथ्य असल्याचे आढळून आले. आता हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सीईटी कक्षाचं म्हणणं काय आहे? जे चुकीचे प्रश्न इंग्रजी भाषेतील प्रश्नपत्रिकेत होते, मराठीतून इंग्रजीमध्ये प्रश्नांच्या भाषांतरातील त्रुटीमुळे ही समस्या उद्भवली. भाषांतरातील त्रुटी व्यतिरिक्त उत्तरांचे पर्याय गोंधळून टाकणारे होते, ज्यामुळे या प्रश्नांसाठी दिलेल्या चार पर्यायापैकी एकही बरोबर उत्तर मिळालेले नाही. याची दखल घेत या सत्राच्या उमेदवारांची पुनर्परीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रश्नाचे इंग्रजीत भाषांतर करताना पेपर सेट करणाऱ्या तज्ज्ञांकडून चूक झाल्याने प्रश्नपत्रिकेत एकवीस प्रश्नांचे पर्याय चुकले, मात्र मराठी आणि उर्दू प्रश्नपत्रिकेत कोणतीही चूक झाली नाही, असे सीईटी कक्षाचे आयुक्त दिलीप सरदेसाई यांनी सांगितलेलं आहे. मित्र हो, प्रतिप्रश्न एक हजार रुपयाचा भुर्दंड का, ही आपण समजून घेतलं पाहिजे. गणिताच्या प्रश्नपत्रिकेत विचारलेले प्रश्न चुकीचे असल्याचे बहुतेक इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांच्या लक्षात आले. अनेक विद्यार्थ्यांनी समाज माध्यमावर या विषयाला वाचा फोडली, मात्र विषयांना नियमानुसार प्रत्येक प्रश्नाला आव्हान द्यावे लागेल अशी भूमिका सीईटी कक्षाने सुरुवातीला घेतली होती. नियमानुसार म्हणजे संपूर्ण परीक्षा संपल्यानंतर सीईटी कक्षाकडून उत्तर तालिका जारी करण्यात येते. त्यानंतर विद्यार्थ्यांनी या उत्तरांना आव्हान देण्यासाठी ठराविक दिवसाचा अवधी असतो, मात्र विद्यार्थ्यांना त्यासाठी प्रतिप्रश्न एक हजार रुपये इतके शुल्क भरावे लागते. पण इतक्या मोठ्या संख्येने प्रश्न चुकीचे असताना प्रतिप्रश्न एक हजार रुपये आकारणे अन्याय असल्याचे सांगत विद्यार्थी आणि पालकांनी त्यास विरोध केला आणि कक्षाला ईमेल पाठवले. अखेर मोठ्या प्रमाणावर असलेल्या या ईमेल्सची कक्षाला दखल घ्यावी लागली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. किती विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा होणार आता? सत्तावीस एप्रिल रोजी अखेरच्या सत्रासाठी राज्यभरातून एकतीस हजार वीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. प्रत्यक्षात सत्तावीस हजार आठशे सदतीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. या सत्तावीस हजार आठशे सदतीस विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा पाच मे रोजी होणार आहे. यापैकी दोन हजार चोवीस हजार सातशे चौवेचाळीस विद्यार्थ्यांनी इंग्रजीतून, दोन हजार आठशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी मराठीतून आणि दोनशे अठरा विद्यार्थ्यांनी उर्दू भाषेतून परीक्षा देण्याचा पर्याय निवडलेला होता. परीक्षेला उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचीच पुन्हा परीक्षा घेतली जाणार आहे. गैरहजर विद्यार्थ्यांना पुन्हा संधी मिळणार नाही. परीक्षेच्या आयोजनाविषयी कोणते भान हवे? I I टीमधील अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमासाठी होणारी जेईई मेन परीक्षा, वैद्यकीय प्रवेशासाठी होणारी नीट परीक्षा आणि याच धर्तीवर राज्या राज्यात होणाऱ्या प्रवेश परीक्षांचे आयोजन खरे तर अत्यंत शिस्तबद्ध होते. यातील परीक्षांची काठिण्य पातळी खूप अधिक असते, कारण या व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी होणाऱ्या प्रवेश परीक्षा असतात. बहुतांश विद्यार्थी दहावीनंतर दोन वर्ष या परीक्षेची झटून तयारी करत असतात. जेईई साठी विद्यार्थ्यांना दोन संधी मिळतात, मात्र सीईटी साठी दोन वर्षाच्या परिश्रमाची परीक्षा केवळ तीन तासातील कामगिरीवर होणार असते. याचे भान एरवी आयोजकांना असते, मात्र गेल्या काही वर्षात ते सुटत चाललेले आहे का अशी शंका येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. गोंधळ आणि अव्यवस्था. नीट परीक्षेतील गोंधळ गेल्या वर्षी देशाने पाहिला, किती लोक हैराण झाली होती आणि त्या परीक्षेवरचाच विश्वास आपला उडालेला होता. त्यानंतर आता सीईटी सारख्या परीक्षेमध्ये पन्नास पैकी एकवीस प्रश्न भाषांतराचे कारण देऊन चुकवणे हे गंभीर आहे. सीईटी परीक्षेच्या केंद्राच्या दुरावस्थेचेही अनेक प्रकार यावर्षी विद्यार्थ्यांना त्रासाचे ठरले. परीक्षेचा ताण एकीकडे असतानाच समोरचं संगणक हॅक तर होणारच होणार नाही ना, याचा वेगळा ताण विद्यार्थी आणि केंद्राबाहेर बसलेल्या पालकांना सतावत होता. अनेक केंद्र लहानशा कोचिंग क्लाससारख्या जागांमध्ये होती. या परीक्षांचे निकाल पर्सेंटाईल पद्धतीने लागतात. त्या ठराविक सत्रातील संपूर्ण बॅचच्या कामगिरीवर विद्यार्थ्यांचे मूल्यमापन होत असते. शिवाय विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी परीक्षेची एकमेव संधी मिळते. त्यामुळे तर किमान प्रत्येक विद्यार्थ्याला या संगणकावरील संगणका आधारित परीक्षेची चांगली सोय उपलब्ध करून देणे आणि अधिक काटेकोर पद्धतीने परीक्षेचे आयोजन करणे ही जबाबदारी सीईटी कक्षाने नेटाने पार पाडायला हवी.
आणि ही जर पाडली नाही तर विद्यार्थ्यांनी परीक्षेवर विश्वास कसा ठेवावा? आणि म्हणून या परीक्षा ज्या आहेत त्या अधिक गांभीर्याने झाल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांना एका प्रश्नाला एक हजार शुल्क हा सुद्धा अन्याय आहे आणि अशा अन्यायाच्या विरोधामध्ये विद्यार्थ्यांनी सुद्धा वाचा फोडली पाहिजे. कारण लोकशाहीमध्ये जोपर्यंत आपण बोलत नाही, जोपर्यंत त्याला विरोध करत नाही, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी होत नसतात. आणि म्हणून परीक्षा पारदर्शक झाल्या पाहिजेत. या परीक्षेमध्ये अशा पद्धतीने गोंधळ झाला नाही पाहिजे आणि विद्यार्थी भरडला गेला नाही पाहिजे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपण मित्र, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलला आपण नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.